नमस्कार, Writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही थंबनेल हे बघितलंच असेल, दिवाळी अंकांसाठी विविध लेखन स्पर्धा. तर आज मी चार दिवाळी अंकासाठी साहित्य पाठवण्याचे आवाहनाची माहिती सांगणार आहे. तर हे वेगवेगळे चार दिवाळी अंक आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही साहित्य पाठवायचे आहेत, कथा, कविता किंवा लेख. आता ती हळूहळू माहिती सांगेलच. तर हा व्हिडिओ मी एक पूर्ण वेगवेगळ्या स्पर्धा एकत्र घेतल्यामुळे थोडा लांबलचक होणार आहे, पण नीट सगळ्या स्पर्धेची माहिती समजून घ्या आणि कुठलाही प्रश्न असेल तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. ओके, स्पर्धा क्रमांक एक, स्पर्धा दोन, तीन, चार अशा सांगणार आहेत. ओके, तर या स्पर्धेसाठी काही स्पर्धांसाठी रोख बक्षिसं आहेत, तर काही स्पर्धांसाठी रोख बक्षिसं नाही आहेत, पण त्यांची त्यांनी जर तुमचं साहित्य निवडलं गेलं तर दिवाळी अंकात प्रसिद्ध होण्यासाठी त्यांनी सांगितले आहे. यासोबतच हे याची अंतिम तारीख आहे, तर तारीख ही सगळ्यांनी नोट करून घ्या, त्यामुळे तुम्हाला वेळेत साहित्य पाठवता येईल. तर चालू करूयात की कुठल्या दिवाळी अंकासाठी कुठले साहित्य पाठवायचे आहेत. चॅनलला जर तुम्ही आजच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. या चॅनलवर आपले सगळ्या विविध लेखन स्पर्धा असतात, तसेच मराठी कंटेंट रायटिंगची माहिती असते, तसेच अनेक वेगवेगळ्या गोष्टी मराठी लेखकांसाठी ज्या ज्या उपयोगी आहेत त्या त्या गोष्टी याच्यावर सांगितल्या जातात. तर जरूर सबस्क्राईब करा. तर पहिली लेखन स्पर्धा मी जी तुम्हाला सांगत आहे ती अखिल भारतीय मराठी कथा स्पर्धा आहे. हे इंदोरसाठी ही स्पर्धा आहे. तुम्हाला खाली इथे दिसत असेल ईमेल आणि पत्ता. ओके, तर हे सगळ्या स्पर्धांचे ईमेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे ती काही काळजी करू नका. ओके, तर हे याची बक्षिसं आहेत. इथे तुम्ही जर पाहिले असेल की प्रथम क्रमांक दीड हजार, द्वितीय बाराशे, तृतीय एक हजार आणि प्रोत्साहनासाठी दोन पुरस्कार सातशे रुपये. तर श्री सर्वोत्तमने आपल्या रौप्य महोत्सवी दिवाळी विशेषांक दोन हजार पंचवीससाठी ही मराठी कथा स्पर्धा आयोजित केली आहे. त्याच्यामध्ये पाच कथांचा समावेश हा श्री सर्वोत्तम दिवाळी विशेषांक याच्यामध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळे स्पर्धा चांगली आहे, जरूर भाग घ्या. कथा स्पर्धा आहे ही, जसं तुम्ही ऐक ऐकले असेल. नियम व अटी इथे दिल्या आहेत. कथा पूर्व प्रकाशित नसावी, शब्द मर्यादा किमान अडीच हजार शब्द. ओके, सो हे लक्षात ठेवा, अडीच हजारापर्यंत तुम्हाला कथा लिहायची आहे. एक प्रत तुम्ही तुमच्याकडे ठेवायची आहे आणि दुसरी क पाठवायची आहे.
तर यांनी असं दिलं आहे की तुम आमचे जे अंतिम निर्णय राहील तो आम्ही पत्रव्यवहाराने सम कोणालाही कळवणार नाही. एक कथाकार एक किंवा दोन कथा पाठवू शकतो. तर पोस्टाने किंवा कुरिअरने पाठव जर तुम्ही कथा पाठवणार असाल तर ती चांगल्या अक्षरात लिहा, समास सोडून लिहा आणि ईमेलनीही तुम्ही पाठवू शकता. इथे तुम्ही दिला असेल, इथे ती दिसत असेल ईमेल, तो याच्यानेही तुम्ही कथा पाठवू शकतात. तसेच तुम्ही एक घोषणापत्र पाठवावे की ही कथा मी स्वतः लिहिलेली आहे आणि माझं नाव वगैरे या सगळ्या घोषणापत्रामध्ये तुम्ही लिहू शकतो की ही कथा अप्रकाशित आहे. अप्रकाशित म्हणजे तुम्ही कुठेही ती फेसबुक किंवा कुठेही तुम्ही ती प्रकाशित केलेली नसावी, हे लक्षात घ्या. सोशल मीडिया किंवा कुठल्याही पुस्तकात, वर्तमानपत्रात ती प्रकाशित नसावी. मेलवर पाठवताना युनिकोड किंवा गुगल फॉन्टचा उपयोग करा आणि अंतिम तारीख तुम्ही सगळ्यांनी इथे दिसत असेल तुम्हाला पंधरा ऑगस्ट. ओके, सो दोन तीन दिवस आहे तुमच्याकडे कुठली चांगली पत्ता कथा असेल तर तुम्ही जरूर इथे पाठवा. हा पत्ता इथे दिलेला आहे, हा डिस्क्रिप्शनमध्येही असणार आहे. तर ही पहिली कथा स्पर्धा झाली. आता दुसरी कथा स्पर्धा आपली असणार आहे. तर संघ शब्द शताब्दीच्या पार्श्वभूमीवर पंचपरिवर्तनावर आधारित साप्ताहिक विवेक आयोजित करीत आहे एक कथालेखन स्पर्धा. तर ही आहे विवेक, साप्ताहिक विवेक यांची कथालेखन स्पर्धा, कथा समरसतेच्या असं त्यांचं ह्याचं नाव आहे. आणि त्यांनी त्यांचं आहे की कथा लेखनाला स्प चालना देणे हे या कथेचं स्पर्धेचं प्रयोजन आहे. तर इथेही तुम्ही पाहू शकता प्रथम क्रमांक अडीच हजार, दुसरा क्रमांक दोन हजार, तिसरा क्रमांक दीड हजार. ओके, आता यांचं प्लस यांनी ह्यांचं जर हे मासिकच आहे तर त्यांचं एक वार्षिक वर्गणीदार असंही प्रथम क्रमांकाला तुम्हाला बक्षीस मिळणार आहे. दुसऱ्याला दोन हजार प्लस एक ग्रंथ भेट देणार आहे आणि तिसऱ्याला एक पुस्तक भेट देण्यात येणार आहे. तर अशा वेगवेगळ्या त्यांनी अट दिलेल्या आहेत. अटी अटी आहेत की दोन हजार शब्द मर्यादेत ही कथा तुम्ही लिहिलेली असावी. बोली भाषेत लिहिली तरी अस चांगली आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि कथा चांगली असावी असं त्यांचं आहे. त्यातून समरसतेचे सूत्र, समरसता भावाचे जागरण प्रभावीपणे झालेले असावे हे त्यांना हवे आहे. कुठल्याही स्पर्धेसाठी पूर्वप्रकाशित कथा नसावी हे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे. ओके, कुठेही ती पब्लिश केलेली नसावी. वय वर्ष एकवीस वरील कोणतेही, आता या सगळ्या स्पर्धा आहेत ना, ह्या सगळ्यांसाठी ओपन आहेत, वय वर्ष एकवीसच्या पुढे सगळ्यांसाठी. तर तीन कथा ह्या दिवाळी अंकात प्रसिद्ध होणार आहेत. ह्या ज्या तीन कथा आहेत बक्षीस प्लस दिवाळी अंकातही त्या प्रशस्त प्रसिद्ध होणार आहे. तसेच सगळं सगळ्या सहभागी स्पर्धकांना डिजिटल प्रशस्तीपत्र तुम्हाला मिळणार आहे. ओके, सो आप कथा कशी पाठवायची आहे, तुमची पी डी एफ फाईल या मेल I डीवर पाठवायची आहे, विवेक एडिट ॲट जीमेल. आणि लास्ट तारीख आहे, शेवटची तारीख आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सो या गोष्टी लक्षात ठेवा. ही ही विवेक एडिट हा मेल I D आणि ही वीस तारीख ही लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये तुम्हाला फक्त कथा पाठवायची आहे. कथा पाठवताना तुमचे पूर्ण नाव, मोबाईल क्रमांकही पाठवायचा आहे, लोकेशन. सो मगाशी पण मी जी स्पर्धा सांगितली ही या स्पर्धेलाही तुम्ही वर्ड डॉक किंवा पी डी एफमध्ये पाठवू शकता. या ईमेल I डीवर अटॅच करून पाठवायची आणि सोबतच तुमचं नाव आणि मोबाईल नंबर पाठवायचा आहे आणि जो जो काही तुमचा पत्ता असेल तोही तुम्ही पाठवू शकता. सो दोन्ही कथा स्पर्धांची तुम्हाला माहिती कळली आहे. ह्याची शेवटची तारीख आहे वीस आणि त्याची होती पंधरा. सो अशा पद्धतीने ह्या दोन कथा स्पर्धांना बक्षिसं प्लस दिवाळी अंकात प्रसिद्धी आणि याशिवाय तुम्हाला हे रोख रक्कम ही सुद्धा मिळणार आहे. बघा, एक छंद म्हणून म्हणजे आता ह्या कथा वगैरे बरेच जण तुमच्यापैकी लिहित असतील, पण या कथाला जर तुम्हाला एक व्यावसायिक नजर द्यायची असेल, म्हणजे थोडक्यात लिखाणातून कमवा, हे कंटेंट रायटर व्हा. सो तुम्हाला कंटेंट रायटिंग जर बिगिनर कोर्स करायचा असेल, तुम्हाला काहीच माहिती नाही आहे, पण शून्यापासून जर तुम्हाला शिकायचं असेल तर हा ऑनलाईन कोर्स मी अनेक वर्ष घेते. तुम्ही फक्त मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा आहे या वर्कशॉपविषयी आणि ही माहिती मिळवायची आहे, त्याची फी वगैरे सगळी माहिती दिली जाईल. सो ऑनलाईन आहे, कुठूनही जगाच्या पाठीवरून तुम्ही हा करू शकता. आता पुढच्या स्पर्धेची माहिती आहे ही मुंबई तरुण भारताची दिवाळी अंक दरवर्षी प्रसिद्ध होतो, तर त्याच्यामध्ये त्यांना कथा कविता लेखनाची संधी आहे. तर हा दिवाळी अंक खूप छान असतो, मोठा असतो, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता कथेची मर्यादा तीन हजार ते साडेतीन हजार कथा त्यांना शब्दांची कथा हवी आहे. लघुकथा नको, लघुकथा म्हणजे एक दीड हजाराची अशी कथा नकोय, तर तीन ते साडेतीन हजाराची शब्द मर्यादा असलेली कथा हवी आहे. कुठेही पब्लिश झालेली नसावी. इथे त्यांनी दिलं आहे बघा, प्रसिद्ध कुठल्याही डिजिटल सोशल मीडियावर ब्लॉग पोस्टवर ही तुमची कथा पब्लिश झालेली नसावी. तसेच तुम्ही अश्लील आशयाच्या, अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या, सामाजिक जातीय तेढ निर्माण करणाऱ्या कथा कविता स्वीकारल्या जाणार नाहीत. हे प्रत्येक ज्या या ज्या अटी आहेत ना, या प्रत्येक दिवाळी अंकाला लागू होतात, हे लक्षात घ्या. तर कथा कथेसाठी त्यांनी नियम दिलेले आहेत, कवितेसाठी असे काही नियम दिलेले नाहीत. तर तुम्हाला कथा किंवा कविता जर पाठवायची असेल तर पी डी एफ किंवा युनिकोडमध्ये पाठवायची आहे, एम टी बी दिवाळी अंक ॲट जीमेल डॉट कॉम.
इथे तुम्हाला आणखी नीट दाखवते. हे बघा, कथा किंवा कविता युनिकोडमध्ये किंवा पी डी एफमध्ये M T B Diwali at Gmail dot com या ईमेलवर वीस ऑगस्टपर्यंत पाठवायची आहे. तर तिसऱ्या कथा स्पर्धेची ही शेवटची तारीख आहे तीस ऑगस्ट. हस्तलिखिताचे फोटो पाठवू नये, म्हणजे डिजिटल रायटिंग करा. तुम्ही एखाद्या पेपरवर लिहिलंय आणि त्या पेपरवरचा फोटो काढून तुम्ही कुठल्याही स्पर्धेत भाग घेत असाल तर अजिबात तसं करू नका. प्रॉपर टाईप करून कथा पाठवायची आहे. याच्यासाठी तरुण भारतासाठी कथा किंवा कविता सोडून बाकी कुठलेही साहित्य पाठवू नये. ओके. नंतर कथा कवितेची दिवाळी अंकाची निवड झाल्याचे अथवा न झाल्याचे आपल्याला ईमेलद्वारे कळवले जाईल. सो हे लक्षात ठेवा. तरुण भारत यांनी स्वतः सांगितलं आहे की तुमच्या कथा कविते समजा निवड झाली तर आम्ही तुम्हाला ईमेलवर संपर्क करू, बाकी तुम्ही इतर काही मेल वगैरे आमच्याशी मेसेज करू नये. तर सर यांचे कथा किंवा कविता स्वीकारण्याचे सर्वाधिकार दिवाळी अंकाच्या संपादकीय मंडळाकडे राखीव आहेत. तर हे खूप सोपं आहे, कथा किंवा कविता दोन्ही पाठवू शकता. आणि या याची तुम्हाला याचं जे पब्लिशिंग आहे हे दिवाळी अंकामध्ये पब्लिश केलं जाईल जर तुमचं निवडलं गेलं तर. ओके. सो कथेला तीन ते साडेतीन हजार शब्द मर्यादा आहे, कवितेला काही मर्यादा नाही, हे लक्षात घ्या. सो ही तिसरी दिवाळी अंकाची माहिती. आता चौथी जी आहे ती दि दिवाळी अंक ती एक कथा स्पर्धा आहे, साहित्य सेवक वसंत तावडे स्मृती मार्मिक कथा स्पर्धा. ओके. सो ही जरा वेगळ्या प्रकारची कथा तुम्हाला लिहायची आहे, व्यंग विनोदी विनोदी पद्धतीची कथा तुम्हाला द्यायची आहे. त्याची पारितोषिकं भरपूर चांगली आहेत, इथे तुम्ही बघू शकता पंधरा हजार, दहा हजार, सात हजार पाचशे, नंतर पाच हजार आणि पाच हजार. सो प्रथम तीन आणि प्रथम उत्तेजनार्थ पाच हजार, द्वितीय पाच हजार. तर ही सगळ्या वयोगटासाठी ही लेखन स्पर्धा खुली आहे. कथा लेखकांनी स्वतः लिहिलेली असावी, कुठे विषयाचे बंधन नाही, लेखन हे चांगले असावे, पूर्वप्रकाशित नसावी, अनुवादित नसावी, एका स्पर्धाने एकच कथा पाठवावी. तर या वसंत तावडे स्मृती प्रबोधनासाठी एका स्पर्धकाने एकच कथा पाठवावी आणि कथेस शीर्षक आवश्यक शब शीर्षक आवश्यक म्हणजे कथेला नाव चांगले लिहून पाठवा. प्रत्येक स्पर्धेमध्ये तुम्हाला कथा स्पर्धेचे म्हणजे तुमच्या कथेचे नाव आणि कवितेचे नाव हे पाठवायचेच आहे. तर शब्दमर्यादा काय आहे, तीन हजार ते चार हजार. ओके, या चौथ्या ह्याच्यासाठी कथा ही लिहून पाठवायची आहे. जर तुम्ही लिहित असाल तर एका त्यांनी सांगितले ए फोर कागदाच्या एका बाजूला चार सेंटीमीटरचा सव्वा समास सोडून तुम्ही कथा एका कागदाच्या बाजूला लिहावी आणि जर संगणकावर लिहित असाल तर वर्ड फॉर्मॅटमध्ये टंकलिखित असावी. ओके, सो वर्ड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मो कम्प्युटरवर जर तुम्ही ईमेल पाठवणार असाल तर तुम्ही वर्ड फॉर्मॅटमध्ये पाठवावी. नंतर प्रसिद्ध होईपर्यंत इतर कुठेही तुम्ही प्रकाशनासाठी पाठवू नये. नंतर विनोदी कथापैकी कोणतीही कथा पारितोषिक प्राप्त न ठरल्यास सर्वोत्कृष्ट कथेस प्रोत्साहन म्हणून पाच हजार रुपये विनोदी कथा पारितोषिक दिले जाईल. कथा पाठवण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोनशे पंचवीस दोन हजार पंचवीस. सो हे लक्षात ठेवा की तुम्हाला कथा पाठवायची शेवटची तारीख कधी आहे, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आणि हा त्यांनी ईमेल I D दिला आहे जो मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. सो इन शॉर्ट तुम्हाला या चौथ्यासाठी परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील आणि कथेच्या नंतर तुम्ही तुम तुमचं नाव, पत्ता, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल आणि ईमेल I D हे लिहायचं आहे. सो इन शॉर्ट मी तुम्हाला या ज्या चार कथा सांगितल्या आहेत याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की तुम्ही कथा कथा जेव्हा पाठवता, हे सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट आहे, व्हिडिओ आता संपवू नका. कथा पाठवताना तुम्ही तुमचे कथेचे नाव, ओके, त्याच्यानंतर कथा, बरं कथा जेव्हा तुम्ही लिहाल ती शब्द मर्यादा सांभाळूनच लिहा, नाहीतर तुमची कथा ही रिजेक्ट होते. ओके, शब्द मर्यादा सांभाळून तुम्ही कथा ही लिहिणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर प्रूफ रीड केलेली असावी. प्रूफ रीड म्हणजे कुठल्याही लिखाणात चुका नको. त्याच्यानंतर ईमेलमध्ये पाठवताना तुम्ही वर्ड किंवा पी डी एफ या याच्यामध्ये पाठवू शकता. त्याच्यानंतर कविता पाठवताना क सॉरी कथेचे कथे कुठल्याही स्पर्धेला विषयाचे बंधन नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही आता कुठल्याही या चारही स्पर्धेपैकी कुठल्याही कथेला स्पर्धेसाठी जर कथा पाठवणार असाल तर विषयाचे बंधन नाही. तरीही जसे मी दाखव साम सामाजिक तेढ, राजकीय अशा कथा पाठवू नका, हलका फुलका चांगल्या कथा पाठवा. ओके, हे कथेचं झालं. त्याच्यानंतर झालं कविता. एका स्पर्धेसाठी कविता सांगितली आहे, कवितेला पण श शब्द मर्यादा त्यांनी दिलेली नाही, फक्त एकाच अंकासाठी कविता पाठवू शकता, जी मी तुम्हाला मगाशी सांगितली. शब्द मर्यादा नाही, ओळी ठरलेल्या नाहीत. आता काही काय म्हणतात की किती ओळी, तर किती पण ओळींची त्यांना चालू शकते. सो ओळी पण मर्यादा नाही, तसंच विषय पण मर्यादित नाही. सो हे लक्षात ठेवा, कवितेसाठी या गोष्टी नाही आहेत. हे पण तुम्ही पी डी एफ किंवा हस्तलिखित पाठवू शकता. हे लक्षात घ्या. हस्तलिखित पाठवलं तरी चालेल, पण त्यांचा पत्ता लक्षात पत्ता पोहोचलं पाहिजे. जनरली आजकाल सगळे मे मेल पाठवतात, म्हणून मी मेल I D जास्त करून देते पत्त्यापेक्षा. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं की या ज्या कथा स्पर्धा किंवा ह्या दिवाळी अंकाचे, तर काही दिवाळी अंक हे विजेत्या लेखकां म्हणजे विजेत्या लेखकांनाच कळवतात. ओके, समजा आता पाच हजार लोकांनी कथा त्यांना पाठवल्यात, तर प्रत्येक दिवाळी अंक हा प्रत्येक लेखकाला कळवत नाही, पण जे विजेते आहेत त्या लेखकांनाच ईमेल किंवा त्यांचा फोन नंबर असतो त्याच्याद्वारे कळवले जाते. त्यामुळे यांचा निकाल कधी आहे वगैरे या गोष्टी आत्ताच आपल्याला सांगता येणार नाही. ओके, कुठल्याही कथा स्पर्धेचा निकाल हा मला कळ म्हणजे जे जर मला कळला तर मी आपल्या Whatsapp चॅनलवर सगळ्यांना कळवेल. त्यामुळे Whatsapp चॅनलला आपल्याला आपल्या जॉईन करणं गरजेचं आहे. इथे बघा, Writer Sheetal म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये एक मी ऑलरेडी Whatsapp चॅनल, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये आपला Whatsapp चॅनल दाखवलेला आहे Writer Sheetal. तर Whatsapp चॅनलची लिंक ही खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ओके, तो ज्या वेळेला रिझल्ट येईल त्यावेळेला मी Whatsapp चॅनलवर तो रिझल्ट पाठवेल. तुमच्यापैकी कोणालाही जर कळला तर मला कळवा, तो मी सगळ्यांपर्यंत कळवेल. सो अशा पद्धतीने हे चालतं. काही समजा नाहीच कळला तर मी काही करू शकत नाही. निकाल कधी आहे हे पण माहीत नाही, कारण दिवाळी आहे तर दिवाळीच्या थोडं अलीकडे ते निकाल कळवणारच. सो आपण अपेक्षा करूया की ऑक्टोबरमध्ये ह्यांचे निकाल लागतील. सो आपण गृहीत धरूया की ऑक्टोबरमध्ये यांचे निकाल हे लागणं अपेक्षित आहे. ओके, याच्याशिवाय आणखी तुम्हाला प्रश्न असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा आणि या स्पर्धांसाठी भाग घ्या. तुमचे जर तुम्ही जिंकला वगैरे तर मला जरूर कळवा आणि सगळ्यांना ऑल the best.